त्याच जोडीला तेजा पळाला, सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. काशीडावर गोरेगाव अंगीकारांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं काशीडावरचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सोडा सोळा सोळा 16 मध्ये एकला दीपक राजाराम मोरे निमसोड, 2ला सतोबा विरो प्रसन्न हार्दिक दीपक धडस धडसवाडी, 3ला तुझान प्रसन्न सानिव सूर्यकांत यादव श्री धनाजी तात्या कदमवाडी, 4ला नाईकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम मादळमुठी. गाड्या सुटल्या. सुंदर अशा दोघात लढत चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 16चा निकाल. 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी नायकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम मादळमुठी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती असलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा 17 वळवा.